बीडमध्ये सतीश भोसले उर्फ खोक्या विरोधात शिरूर पोलीस ठाण्यामध्ये दुसरा गुन्हा आता दाखल झालाय. शिरूर तालुक्यातल्या बावी या गावामध्ये ढाकणे कुटुंबाला अमानुष मारहाण केल्या प्रकरणामध्ये आता हा गुन्हा दाखल झालाय. सतीश भोसले याच्यासह 5 जणांविरोधात हा गुन्हा दाखल झालाय आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर सतीश भोसलेच्या मुसक्या आता कधी आवळणार असा प्रश्न विचारण्यात येतोय. पहिल्या गुन्ह्यामध्ये शोधासाठी 2 पथकं रवाना झालेली आहेत. बीडमधून आणखी एक महत्त्वाचं आणि मोठं प्रकरण आता पुढे येत आहे. सतीश भोसले उर्फ खोक्या विरोधात शिरूर पोलीस ठाण्यामध्ये आता दुसरा गुन्हाही दाखल झालाय. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी विकास माने सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. हा विकास, बीडमधून ही मोठी अपडेट येते. सतीश भोसले विरोधात आधी पहिला गुन्हा दाखल झाल्यानंतर आता दुसरा गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. काय नेमके तपशील मिळतात?
नक्कीच सतीश भोसले याची दहशत नेमकी किती आहे हे दर्शवणारा एक दोन व्हिडिओ जे आहेत ते खरं तर समाज माध्यमावरती व्हायरल झाले होते आणि त्याच्यानंतर सतीश भोसले उर्फ खोक्या याच्याबद्दल जे आहे तीव्र संताप जो आहे तो पाहायला मिळाला होता. आज या प्रकरणामध्ये सकाळीच पोलिसांनी स्वतः सुमोटो करत म्हणजे स्वतःहूनच फिर्यादी होत यामध्ये गुन्हा जो आहे तो नोंदवलेला होता, कारण की बॅटेने त्यावेळेस मारहाण केली होती एका व्यक्तीला, त्या संदर्भामध्ये पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि त्याच्यानंतर दुसरा एक व्हिडिओ जो आहे तो समोर आला होता जो बावी गावातील आहे. बावी गावामध्ये एका पिता पुत्राला बेदम मारहाण करण्यात आली होती, ज्याच्यामध्ये 8 दात जी आहेत ती पडली होती, तर दुसरा जो मुलगा आहे त्याचा पाय फ्रॅक्चर झाला होता. या प्रकरणामध्ये जे आहे ते आता शिरूर पोलीस ठाण्यामध्ये सतीश भोसले याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. या गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर सध्या सतीश भोसले हा फरार देखील आहे. आता त्याच्या शोधासाठी विशेष पथकं जी आहेत ती नेमण्यात आलेली आहे. 2 पथकाच्या माध्यमातून त्याचा सध्या शोध सुरू आहे. आता गुन्हा दाखल झालेला आहे, मात्र त्याला अटक कधी केली जाणार असा देखील सवाल उपस्थित केला जातोय.
ठीक, धन्यवाद विकास दिलेल्या सगळ्या या सविस्तर तपशिलांसाठी. विकास माने आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तर या संदर्भात पोलीस अधिकाऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिली तेही पाहूया.
पोलीस स्टेशनला आले होते जखमी अवस्थेत, त्यांना आपण पत्र देऊन दवाखान्यामध्ये पाठवलं होतं. त्यानंतर ते व्यक्तीला जबाब घेण्यासाठी आपण अंमलदार पाठवले होते, परंतु डॉक्टरांनी आपल्याला ते जबाब देण्याच्या स्थितीत नाही असं आपल्याला लेखी दिलेलं आहे. अशी घटना ही जाळं लावण्याच्या कारणावरून घडल्याचं आम्हाला प्राथमिक माहिती आहे. पोलीस स्टेशनला फिर्यादी आलेली आहे, त्यांच्या फिर्यादीवरून ते सांगतील तसे आपण फिर्याद नोंदवण्याची तजवीज ठेवलेली आहे.